प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. पाचशे वर्षानंतर अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांचं मंदिर साकारलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये प्रभू रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. याचा आनंद सर्वत्र देशभर पाहायला मिळाला. संगमनेर तालुक्यातील मालुंजे या ठिकाणी देखील हा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झालाय. तर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते निळवंडे कॅनॉलला पाणी सोडण्यात आलंय आणि अयोध्येमध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा हा दुग्ध शर्करा योग जुळून आल्यामुळे या निमित्तानं गावात फटाक्यांची आतिषबाजी केली गेली. सरपंच संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली यावेळी मोठा आनंदोत्सव साजरा झाला. चौका चौकात आणि गल्लीबोळामध्ये लहान मोठ्या मंडळांनी आकर्षक सजावट करून राम प्रतिमा उभारल्या होत्या. घराघरावर लागलेले भगवे ध्वज पाहून आज खऱ्या अर्थी अयोध्येचा राजा परतल्याचंच वातावरण तयार झालं. विशेष म्हणजे घरासमोर देखील रांगोळ्या काढून दिवे लावले गेले.
अनेक वर्षापासून आपण ज्यांची वाट पाहत होतो ते राम प्रभू आज सिंहासनस्थ होत आहेत असं तुकोबाराय सांगतात. उभारिला हात जगी जाणवली मात. कोणती गोष्ट? देव बैसले सिंहासनी आल्या याचका पुरी धनी. प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण करण्याकरता आणि ते देव आज निर्गुण स्वरूपातला असणारा भगवान पांडुरंग परमात्मा भगवान राम प्रभू आणि आज अवतीर्ण होत आहेत, अर्थात सिंहासनस्थ झालेले आहेत.
हे बघा, एवढं छान कीर्तन चाललंय, तुम्ही शांत बसा ना, ऐकण्यासाठी बसा ना.
थोडा वेळ, जास्त वेळ नाही घेणार तुमचा, अगदी अर्ध्या तासात सगळ्यांना मोकळं करू आपण. पंधरा मिनिटात. त्यांचं म्हणणं असं आहे की पंधराच मिनिटात. विठाला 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 विठाला. येतात देव भगवान येतात, कुणा करता येतात, काय येतात, कशासाठी येतात? एकाच्या कैवाडे एका करिता येतात, पण उगवी अनेकांचे कोडे. एका कार्याकरता येतात पण हजारो कार्य करून कोटी कार्य चकारह. गर्ग संहितेमध्ये असं वर्णन आलेलं आहे. भगवंताच्या मुख्य अवताराचा मुख्य प्रयोजन भक्ताचं रक्षण, दुष्टांचा संहार आणि धर्माची प्रतिष्ठापना करण्याकरता देव सिंहासनस्थ होत आहे. विठाला विठाला.
एकाच्या कैवाडे उगवी अनेकांचे कोडे, म्हणून देव बैसले सिंहासनी आल्या याचका पुरी धनी. शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबारायांचं वर्णन असं आहे की या दोनही गोष्टी सांगत असताना देवाचं मनोगत ओळखून जगाला सांगितलेला निरोप आणि जगाच्या सगळ्या मागण्या, जगाच्या सगळ्या प्रार्थना तुकोबाराय देवाकडे सांगतायत, देवाला सांगतायत. या दोनही गोष्टी करीत असताना यामध्ये तुकोबाराय कुठलीही चूक करीत नाहीत. देवाची ओळख कशी होते, कोण करून देतो, कसा देव कसा कळतो हे कळण्याकरता हे जे कार्य करतायत ते संत महात्मे आहेत. म्हणजे कोणीही असो, संत देवापर्यंत पोहोचवण्याचं कार्य जे करतात ते संत आहे. मग तो कुठल्या पक्षाचा असेल, कुठल्या पार्टीचा असेल, हा इथं विषय बिलकुल नाही. संत ही संतांची व्याख्या एकच आहे. ज्ञानोबाराय सांगतात, ज्ञानेश्वरी, मी आणि आठवण विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. मी आणि माझं जो विसरलेला आहे तो कुणीही असला तरी तो संन्यासीच आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. मग या देशात तुम्ही आम्ही जन्माला आलेलो आहोत, हे आपलं भाग्याचं लक्षण आहे.
पण या ठिकाणी आपल्या गावातील सर्व ग्रामस्थांना, त्यामध्ये महिला असतील, युवक असतील, तरुण असतील, वयोवृद्ध असतील, सर्वांना याचा आनंद घेता आला पाहिजे आणि प्रभू श्रीरामाचं भजन या ठिकाणी ऐकता आलं पाहिजे. या निमित्ताने आपण हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता आणि या कार्यक्रमासाठी गावातील तरुण युवक कार्यकर्ते अमोल बुरकुल व त्यांचे सर्व सहकारी या कार्यक्रमासाठी प्रयत्न करून हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे यशस्वी करण्यात आपण या ठिकाणी यशस्वी झालो. आज या कार्यक्रमाचा प्रमुख योग म्हणजे या ठिकाणी की आपल्या पंधराशे अठ्ठावीस रोजी पंधराशे अठ्ठावीस रोजी प्रभू श्रीरामांचं मंदिर या ठिकाणी मुघल राजा होता बाबर, त्याने ते मंदिर पाडलं होतं, जमीनदोस्त केलं होतं आणि हिंदूवाद हा भारतातील कसा संपुष्टात येईल हे त्याचं धोरण होतं. त्या ठिकाणी बरेच वर्ष पंधराशे अठ्ठावीस आणि आता दोन हजार चोवीस या कालावधीत एवढे वर्ष जी गोष्ट शक्य झाली नाही ती गोष्ट आज या ठिकाणी सन दोन हजार चोवीस ला भारताचे पंतप्रधान, लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या प्रमुख प्रयत्नाने ही गोष्ट आज सर्व हिंदू बांधवांना पाहण्यास भेटत आहे. त्याबद्दल प्रथमतः मी संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. या ठिकाणी महाराज आज प्रभू श्रीरामांचं त्यांच्या घरी आगमन तर होणारच आहे, पण एक दुग्ध शर्करा योग म्हणजे आमच्या मालुंजेकरांकरता दुसरा दुग्ध शर्करा योग, ज्या गोष्टीची आम्ही पन्नास वर्षापासून आमचे वाड वडील आजी आजोबा वाट बघत होते की आमच्याकडे निळवंडे कॅनोलचा उजवा कॅनोल हा या ठिकाणावरून गेलेला आहे आणि निळवंडे कॅनोलचं काम जसं नारळ फुटलंय आणि कॅनोलचं काम, हे दोन्ही गोष्टी सर्व लोक डोळ्यांनी बघत होते आणि सर्व ऐकत होते. जसं मंदिराची व्याख्या होते, बनाएंगे मंदिर तारीख नहीं बताएंगे, तशीच या निळवंडेची परिस्थिती झाली होती. निळवंडे बनू पण पाणी कधी सुटणार आहे ही तारीख सांगणार नाही. पण आज या महाराष्ट्र राज्य सरकारचे, महायुती सरकारचे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांनी अतिशय मनावर घेऊन की दुष्काळ भागातील राहणाऱ्या लोकांना या ठिकाणी लवकरात लवकर न्याय कसा देता येईल आणि हे निळवंडे धरणाचं नऊ टी एम सी पाणी जे धरणात या ठिकाणी स्टोअर टँक म्हणून पडलेलं आहे, तर ते पाणी आपल्या गोरगरीब जनतेला, दुष्काळी लोकांना कसं पोहोचेल या पाण्याचं सुद्धा आज या ठिकाणी सकाळी साडेदहा वाजता पालकमंत्री यांच्या हस्ते चाक फिरून आपल्या उजव्या कॅनॉलला या ठिकाणी पाणी सोडण्यात आलेलं आहे. ज्या गोष्टीची आपण वाट बघत होतो, म्हणजे किती आपलं गाव भाग्यवान आहे की प्रभू श्रीराम ज्या प्राण प्रतिष्ठेच्या दिवशी आपल्याला जी गोष्ट आपल्याला लागत होती आणि ज्या गोष्टीशी आपण निगडीत आहोत, शेती व्यवसाय, शेतीसाठी जी गोष्ट लागत होती ती आज आपल्या स्वप्नात उतरत आहे. त्यामुळं महाराज या ठिकाणी अतिशय मोठा आनंद उत्सव आम्ही या ठिकाणी सर्व तरुणांनी ठरवून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्याचं नियोजित केलं आणि अतिशय चांगला कार्यक्रम आणि नियोजनबद्ध कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि त्याच्यात महत्वाची गोष्ट महाराज, या ठिकाणी आमच्याकडे पिण्याच्या पाण्याचाही दुष्काळ होता. आमच्या गावात पाण्याचे टँकर चालू होते, पण गेले पाच ते सहा वर्षाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून आम्ही लोकांना पिण्याचं पाणी घरोघर नळ या ठिकाणी दिले. म्हणजे महायुती सरकारच्या काळात पिण्याचं पाणीही भेटलं आणि महायुती सरकारच्या काळात आम्हाला शेतीचंही पाणी भेटणार आहे. त्यांचे पुनश्च एकदा या ठिकाणी मी आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट की गेले सात वर्षापासून मागच्या टर्म मध्ये मी पाच वर्ष मी स्वतः सरपंच होतो, त्याच्या मागच्या अडीच वर्षामध्ये माझ्या पत्नी सौभाग्यवती सुवर्णा घुगे सरपंच होत्या आणि आता ह्या पाच वर्षामध्ये चालू रनिंग मध्ये माझी पत्नी सुवर्णा घुगे या सरपंच आहे. मला एक आनंद झाला की माझ्या कार्यकालामध्ये प्यायचं पाणीही गावाला भेटलं आणि शेतीचं पाणीही गावाला भेटणार आहे. हा एक आनंद असताना हा जो कार्यक्रमाचं आजचं नियोजन होतं ते सर्व गावाला आणि गावातील महिला भगिनींना किंवा वयोवृद्ध लोकांना कोणालाही एक रुपयाचा त्रास न देता हा सर्व कार्यक्रमाचा खर्च या ठिकाणी मी स्वतः उचलून प्रभू श्रीरामांची प्राण प्रतिष्ठा आणि निळवंडे कॅनलच्या पाण्याचं पूजन या ठिकाणी आपण पुढच्या वेळेस मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून महिला भगिनी, पुरुष भगिनी सगळ्या जण मिळून या ठिकाणी पाण्याचं स्वागत करणार आहोत. हा आनंद या ठिकाणी आमच्या घुगे परिवाराला झाला आणि पूर्ण गावाला या ठिकाणी आनंद झाला. त्या निमित्ताने आज आपण जी कीर्तन रूपी सेवा दिली त्याबद्दल मी तुमचे आमच्या सर्व भजनी मंडळाच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो.
विशेष म्हणजे घरांसमोर देखील रांगोळ्या काढून दिवे लावले गेले. तर सकाळी प्रभू रामांच्या मूर्तीची फटाक्यांच्या आतिषबाजीत मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये आबालवृद्धांनी सहभाग घेतला. रामनामाचा जयघोष आणि भगवे झेंडे फडकवत हनुमान मंदिरापासून मिरवणूक निघाली. माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या लेझिम पथकानं सर्वांचं लक्ष वेधलं. तर भक्तिसंगीत, प्राणप्रतिष्ठा, दीपोत्सव आणि महाप्रसादाचं देखील आयोजन केलं गेलं. मंदिर दिव्यांनी उजळलं होतं, तर भगवी दिवाळी असल्याचं वातावरण गावात तयार झालं. या मिरवणुकीनंतर कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं आणि धार्मिक वातावरण निर्मिती झाली. पदाधिकारी आणि नागरिकांनी या आनंदोत्सवात सहभाग घेतलाय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Sangamner शहरालगत to be H K row बंगलोची booking सुरू. Collector N A plot, town planning sanction प्लॅनमध्ये four wheeler, two wheeler parking, चोवीस तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण आर सी सी बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर दोन, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी सदोतीस शून्य शून्य आणि नव्याण्णव एकवीस अडोतीस एकोणनव्वद शून्य आठ.